नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे दुरून डोंगर साजरे. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे. अभिवाचन आहे स्वाती ओक यांचे. चला तर मग सुरुवात करूया. संध्याच्या शेजारच्या बंगल्यात नवीन कुटुंब राहायला आले होते. वयस्कर आई वडील, त्यांची दोन मुलं, त्यांच्या बायका आणि प्रत्येक जोडप्याची दोन दोन अपत्ये असे 10 जणांचे ते कुटुंब होते. संध्याच्या घरी ती, तिचा नवरा आणि तिची लहान 5 वर्षाची मुलगी असे तिघांचे छोटेसे कुटुंब होते. तिला पण मोठे दीर आणि जाऊ होते, पण ते दुसऱ्या शहरात राहत असत. सासू सासरे सुद्धा कधी तिकडे तर कधी इकडे असे येत असत. शेजारचे एकत्र कुटुंब बघितले की तिला फार कौतुक वाटायचं त्यांचं. इथे इकडे तिचा नवरा संदीप कामावर गेल्यावर आणि तिची मुलगी सृष्टी शाळेतून घरी येईपर्यंत ती घरी एकटीच घरगुती कामं करत राही. कामं करताना तिला वाटे काय छान वाटत असेल एकत्र कुटुंबात. नातवंड मस्त आजी आजोबांबरोबर वेळ घालवत असतील. जावा जावा मस्त खेळीमेळीने राहून घरातील कामं करत असतील. मुलांना खेळायला बाहेरचे कोणी नसले तरी चालते, कारण घरचेच चौघे मुलं मस्त खेळू शकतात. नाहीतर सृष्टीला मैत्रिणी कधी येतात खेळायला याची वाट बघावी लागते. कुठे बाहेर जायचं असेल तर शेजारच्या दोन सुना मुलं खुशाल सासू सासऱ्यांच्या भरोशावर ठेवून मोकळ्या जात असत. या उलट आपल्याला बाहेर जाताना नेहमी सृष्टीला न्यावं लागतं. मग कधी सामान आणायला वेळ झाला, कधी दुकानात गर्दी असली की सृष्टी कंटाळते. एकदा तर कचरा बाहेर टाकायला गेले तेव्हा हवेने लॅचचं दार लागून सृष्टी आत अडकली. तिला आतून दार उघडता येईना. तेव्हा किती घाबरलो होतो आम्ही. सृष्टीने तर रडून रडून अकांत केला होता. शेवटी डुप्लिकेट किल्ली बनवून घरात शिरावे लागले. हेच जर आज आपले असे एकत्र कुटुंब असते तर असलंच असतं. रोज येता जाता संध्या शेजारच्या घरातील खेळीमेळीचे वातावरण बघून प्रभावित होत असे आणि मनाशीच म्हणत असे, वा, कुटुंब असावं तर असं. एकदा संध्याकडे येणारी मोलकरीण 15 दिवस सुट्टीवर होती. त्यामुळे त्या मोलकरणीने तिच्याच ओळखीची एक बाई बदलीवर कामासाठी संध्याकडे लावून दिली.
योगायोगाने ती नवीन मोलकरीण शेजारच्या बंगल्यात सुद्धा काम करत होती. नवीन मोलकरीण रोज कामावर येऊ लागली. 4-5 दिवस काहीही न बोलता ती तिचं काम करून निघून जात होती. पण 4-5 दिवसांनी तिला तिथली सवय झाली. त्यामुळे ती संध्याशी कुठल्या ना कुठल्या विषयावर काम करताना गप्पा मारू लागली. तुमच्या शेजारी बंगला आहे ना, तिथे मीच काम करते. काल तर खूपच भांडण झालं दोन जावांचं, मोलकरीण म्हणाली. का, काय झालं? नेहमी तर हसत खेळत बोलत असतात एकमेकींशी, संध्या म्हणाली. काही नाही, बाहेर लोकांसमोर तसं वागतात, घरात सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून कुरबुरी चाललेल्या असतात. मोठी जाऊ लहानीला म्हणते की कोणी पाहुणे आले की तू मुद्दामच आजारी पडते, माझ्यावर सगळं काम यावं म्हणून. तर लहानी जाऊ मोठीला म्हणते की मी तुम्ही काही पदार्थ आणलेत खायला की स्वतःच्या मुलांना जास्त वाढता आणि माझ्या मुलांना कमी वाढता. असंच काहीसं सुरू असतं, मोलकरीण म्हणाली. बायका बायकांचं होतं कधी कधी, पण बाकीचे तर मिळून मिसळून राहतात ना, ते महत्वाचं, संध्या म्हणाली. नाही हो, एक वस्तू आणली की चारही मुलांना अगदी तशीच वस्तू लागते, नाहीतर अकांड तांडव करतात पोरं. थोडं खेळलं की लगेच घरात येतात एकमेकांची नावं सांगत. आजी आजोबा एका कोपऱ्यात बसून राहतात. या सगळ्या गोंधळात त्यांना शांतीच मिळत नाही. आजी आजोबांची दोन्ही मुलं पण त्यांच्याकडे तक्रारी घेऊन येतात. मोठा म्हणतो, आई तू माझ्या बायकोला खूप नियम लावले, पण या छोट्याच्या बायकोला काहीच नियम नाहीत, तिला तू काहीच बोलत नाहीस. असं रोज काही ना काहीतरी सुरू असतं. आता आजी आजोबा कंटाळून त्यांच्या गावी जाणार आहेत. पुढच्या आठवड्यात तिथून काशी यात्रेला जाणार म्हणे, मोलकरीण सांगत होती. मोलकरीण निघून गेल्यावर संध्याला वाटलं, जेवढं आपल्याला दुरून कुटुंब आनंदी वाटत होतं, चांगलं वाटत होतं, तेवढं काही जवळून बघता चांगलं दिसत नाही. कमीत कमी आपल्या डोक्याला या घरात शांती तरी आहे. अशी सतत घरात कुरबुर असेल तर शांततेनं जगणं मुश्किलच होईल. म्हणजेच दुरून चांगलं दिसणारं चांगलंच असतं असं नाही. दुरास्था पर्वता रम्या, अर्थात दुरून डोंगर साजरे हेच खरं. आणखी एक विचार संध्याच्या मनात आला की ह्या पुढे ह्या मोलकरणीसमोर आपल्याला सावधतेनेच राहावं लागणार, कारण ज्या अर्थी तिकडलं इकडे सांगितलं म्हणजे इथलं तिथे सांगत असेलच. धन्यवाद.